नमस्कार प्रेक्षकांनो, घरोघरी मातीच्या चुली या मालिकेच्या आजच्या प्रोमोमध्ये आज आपल्याला पाहायला मिळणार आहे. ऋषिकेश सौमित्राला म्हणतो, मला एक गोष्ट सांग, विचार करण्यासारखी आहे. महिपतसारख्या माणसाला सयाजीराव मदत करू शकतो, तर सयाजीरावांनासुद्धा महिपतने मदत केलीच असेल की. महिपतच्या मदतीने सयाजीरावांनी नानांना पनवेलमध्ये नेऊन ठेवलं असेल आणि आता तर तिथे जानकी आणि अवंतिकासुद्धा आहे. तर इथे जानकी आणि अवंतिका एका गोडाऊनमध्ये आलेले आहेत आणि त्यांना ते गोडाऊन दिसतं आणि तिथे बाहेर कुलूप असतं. तर जानकी त्या गोडाऊनला बाहेरून हात मारते आणि हात मारल्यानंतर आतमधून कोणाचा तरी आवाज आल्यासारखा तिला वाटत असतो आणि जानकी लगेच अवंतिकाला म्हणते, अवंतिका, तू आता आवाज ऐकलायस का? कोणाचा तरी आतमधून आवाज आला आहे आणि कोणीतरी आपल्याला आवाज येत आहे, असं ती अवंतिकाला म्हणत असते आणि त्या दोघेही खूप आश्चर्यचकित होतात. तर बाहेरचे कुलूप असतं, त्या कुलपाला त्या दगड घालतात आणि दगड घालून आतमध्ये गोडाऊनमध्ये जातात. तर गोडाऊनमध्ये गेल्यानंतर जानकीला नानांच्या हातामधला धागा सापडतो आणि तो धागा सापडल्यानंतर जानकीला विश्वास पडतो की नाना आता येथेच आहेत. आणि यावरती अवंतिका जानकीला म्हणते, हा धागा तोच आहे ना जो धागा तुम्ही नानांच्या हातामध्ये बांधला होता? यावरती जानकी म्हणते, हो, हा धागा तोच आहे आणि आता मला खात्री पटलेली आहे की नाना जिवंत आहेत. त्यांच्या खोट्या आरोपामध्ये ऋषिकेशला ज्यांनी कुणी अडकवलं होतं ना, त्यांचा चेहरासुद्धा लवकरच पुढे येणार आहे आणि ते कोण आहे हे सुद्धा कळणार.